नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. gharoghari Matichya Chuli या मालिकेमध्ये आता हिम्मतरावांना बोलवण्याचं ठरवलेलं असतं आता, कारण आता इकडे खरी पार्वती आहे की नाही हे सगळ्यांना आता खूप हुरूक लागलेली असते जाणून घेण्याची. तेव्हा आता इकडे सुमित्रा म्हणते की अहो तुम्ही काही करा आणि त्या हिम्मतरावांना बोलवून घ्या, खरं काय आहे नाही आहे ते सगळं आपण एकचदा मिटवून टाकू. तेव्हा आता इथे सारंग आणि लता कारखानीस म्हणते काय हो मॅडम आता काय करायचं, त्यांनी जर कधी त्या हिम्मतरावांना बोलवून घेतलं तर मग आपला तर चांगलाच पचका होईल. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते काय तुम्ही या चुटपुट गोष्टींसाठी एवढं टेन्शन घेतात, तुम्ही टेन्शन नका घेऊ, होईल सगळं व्यवस्थित. तर त्या ऐश्वर्याने त्या हिम्मत काकांना इकडे धमकावलेलं असतं आणि त्यांना खोटं बोलण्यामध्ये भाग पाडलेलं असतं. तर आता जानकी नानांकडे आलेली असते आणि म्हणते नाना अहो काय होणार आता, हे खरंच पार्वती आई आहे की काय? तेव्हा नाना म्हणतात की हे बघ आता ते हिम्मतराव आल्याशिवाय आपल्याला काही कळणार नाही, आपण त्यांना बोलवून घेऊ आणि खरं काय आहे खोटं काय आहे ते सगळं तिथल्या तिथे पाणीच पाणी होऊन जाईल. तर आता इकडे नाना जानकी दोघं एकमेकांना धीर देत असतात. सगळेजण हॉलमध्ये असतात. तेव्हा आता त्या हिम्मतरावांची वाट बघत असतात. तेव्हा आता सुमित्रा म्हणते ऋषिकेश आले का बघ बरं ते हिम्मतराव बघ बरं अजून. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो नाही ना, जानकीसुद्धा म्हणते नाही ना अजून आले नाही, केव्हाचीच वाट बघतो आहे. तेवढं आता ऋषिकेशचा फोन वाजतो आणि मग ऋषिकेश फोन उचलतो तर बघतो तर काय सुमित्रा म्हणते कोणाचा फोन आहे? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की हिम्मत काकांचाच आहे. तेव्हा तो फोन उचलतो आणि मग सुमित्रा म्हणते की दे त्या बाईला दे आणि सांग बोल म्हणून कोण आहे कोण नाही तर. तेव्हा आता ऋषिकेश स्वतः बोलतो की हिम्मत काका बोला ना, तुम्ही येणार होते ना, अजून आले नाही, कुठपर्यंत आले तुम्ही? तेवढं आता हिम्मत म्हणतो की अरे बाळा मला येता येणार नाही, मला थोडं दुसरं काम आलं म्हणून मला काही जमणार नाही यायला. तेव्हा आता तू दे बरं त्या बाईजवळ फोन असं म्हणून आता ऋषिकेश त्या बाईकडे म्हणजे लता कारखानीसकडे फोन देतो. तर आता इकडे ती म्हणते बोल हिम्मत, काय म्हणतो, कसं आहेस तू, तब्येत बरी आहे ना, अशी बोलायला लागून जाते. तर आता तिथून हिम्मतसुद्धा म्हणतो हो हो हीच आहे, हीच खरी पार्वती आहे असं म्हणून आता सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते, सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. तर जास्त मोठा धक्का आता सुमित्राला बसतो. सुमित्रा म्हणते की बापरे आता काही खरं नाही, आता तर माझं मरणच आहे, ही जर कधी खरी पार्वती निघाली तर मग माझं काय होईल, असं आता सुमित्राला टेन्शन आलेलं असतं. तर आता ही सगळी चावी ऐश्वर्याने फिरवलेली असते, ऐश्वर्याने प्लॅन केलेला असतो की त्या हिम्मत काकांना कसं हातात घ्यायचं, मुठीत घ्यायचं, हे सगळं आता ऐश्वर्याने घडवून आणलेलं असतं. तर हिम्मत काकासुद्धा आता खोटं बोलत असतात. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.